कस्टडीमध्ये टाकून पोलीस प्रशासनानं माझ्या लेकराला लय त्रास दिले, लय मारहाण केले, माझ्या लेकराचं जीव घेतले. त्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे. हा, माझं लेकरू कॉलेजला होतं शिकायसाठी, तिसरा वर्ष आहे. तिसऱ्या वर्षात आता किती महिने राहिले लास्ट पेपर? हा हा, 2-3 महिने राहिला असेल तर 4 महिने राहिला असेल. हा, 3 वर्षामध्ये माझ्या लेकराला काही झालं नाही, आताच कसं माझ्या लेकराला झालं? ह्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे. आणि ज्या माणसानं उचलून आणलंय त्या माणसाला शिक्षा द्यावं सरकाराने. हा, कुणी असू, साहेब असू, मंत्री असू, कुठला कुणी असू, मोठा असू माणूस. माझं नाव विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी. हा, माझ्या लेकराच्या मनात शिकायचं होतं आणि वकील व्हायचं होतं. जय भीम मध्ये मानत होतं त्यानं, संविधान मानत होतं माझं पोरग, संविधान वाचित होतं. एवढे पुस्तक आहेत माझ्या लेकराचे. हा, संविधान बाबासाहेबाच्या सकाळ संध्याकाळी माझा मुलगा गाणी ऐकत होतं. बाबासाहेबाचं सारखं माझ्या लेकराला आवड होतं. हा, माझ्या लेकराला कॉलेजमधून घरामधून नेऊन माझ्या लेकराला उचलून नेऊन माझ्या लेकराला मारहाण करून माझ्या लेकराचं प्राण घेतले. ह्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे आणि ज्या माणसानं नेलंय त्या माणसाला सजा पाहिजे. हा, शिक्षा द्यावं त्या माणसाला. हा, शिक्षा द्यावं त्या माणसाला, ज्या माणसानं उचलून नेलंय त्या माणसाला.
गरीब लोकांचे जीव का जातात?
मोठ्याच जात नाही,
मोठे मोठे श्रीमंत लोकांच्या मुलांचा जीव जात नाही, पण गरीबाच्याच मुलाचं का जीव जातं?
हे व्यवस्थेचा बळी आहे. तसं तुम्हाला आम्ही पूर्ण मदत करू. आम्ही परभणीची टीम सदैव तुमच्या पाठीशी आहे. परभणीत तर सगळ्या सोयी केलेल्या आहेत. आपण आता कलेक्टरला भेटू, त्या माध्यमातून आता तुमच्या घरात एक जणाला नोकरी देण्याचं आश्वासन त्यांच्याकडून घेऊ आणि हे जे काही झाले याच्या बदल्यामध्ये 50 लाख रुपये तुम्हाला द्यायला आपण भाग पडू त्यांना आणि भविष्यात अशा घटना घडणार नाहीत यासाठी त्यांच्याकडून आपण हमी घेऊ.
आणि गरिबासाठी ही अन्याय कधीच होऊ नये. सगळ्या गरिबाला सगळ्या सरकाराचं हे शिक्षा हे आधार राहावं सगळ्यांना. हा,
नाही, तुम्ही काळजी करू नका. आता तुमचा मुलगा नाही, आता समाजाचा मुलगा झाला आहे तो, तो शहीद झाला आहे आता.
कुण्या गरीबाच्या लेकराला अशी हानी होऊ नये, कुण्या गरीबाच्या लेकराला असा त्रास होऊ नये. हा, माझं गेलेलं गेलं, पण सगळे लेकरं गरीबाच्या सुरक्षित राहावं. हा, सरकारानं त्यांना सुरक्षित ठेवावं. कुणाच्या लेकराला हात लावू नये, कुणाच्या लेकराला बोट लावू नये. हा, माझी विनंती आहे.
नाही, परभणीकर तुमच्या सदैव सोबत आहे.
हा, आई वडिलाला सोडून कुठं वेग शिकाय जात्यात परदेशाला. आई वडिलासाठी लेकरं शिक्षण शिकत्यात. माझ्या आई वडिलांनी आम्हाला कष्ट करून काम करून आम्हाला पोचल्यात, शिक्षण शिकू लागल्यात. त्यांचा विचार राहतंय लेकरावाचं. हो मग हा
नाही
आरोपीला पकडलं, फोन तर करायला असतं ना.
नाही नाही, तसं सगळी सोय लावली काकाजी आम्ही परभणीची, काय काळजी करू नका.
हा, आरोपीला पकडलं, पोलिसाचं काम असतं ना फोन करायचा.
हां, ती झाली, ती गोष्ट वाईट झाली.
माझ्या लेकरानं आणि लय माझ्या लेकराची इच्छा पुढे राहिलं.
यात तुम्हाला न्याय द्यायचं काम आता परभणीकर करतील आता.
कुठलं काय आहे सांगायला पाहिजे ना.
माझ्या लेकराचं लय विचार राहिलं पुढे. हा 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 हा
हा, ते आरोपी उचललं माणूस घरच्यांना कॉल करायला पाहिजे ना पोलीस त्यांच्या.
काय म्हणून जाणून बुजून केलं त्याच्यासोबत.
PhD ला पण नंबर लागला.
आरोपी कुठला आहे, काय कुठला आहे,
हा आरोपी कुठला हाय का हाय त्याला त्याचा शोध लावावा आणि त्यांना शिक्षा द्यावं.
चौकशी व्हायला पाहिजे ना. हे सगळं सगळं आरोपी मेल्यानंतर ह्यांनी कॉलिंग करते, ते आरोपी गेला.
हा.
गेला म्हणून.
परवा सोमनाथ गेला. सोमनाथच्या आईने आज हंबरडाच फोडला. माझ्या पोराला वकील व्हायचं होतं, हे शब्द त्या आईचे 9 महिने पोटामध्ये वाढवून अनंत यातना सहन करून ज्या आईने त्याला जन्म दिलं होतं त्या आईला सुद्धा तो सोमनाथ वकील झालेला कोर्टामध्ये जे समोर आर्ग्युमेंट करून त्याच्या समाजाला न्याय देताना पाहायचं होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातल्या लोकांना शिक्षित होऊन वकील, डॉक्टर, इंजिनियर बनायला सांगितलं होतं. पण आमची पोरं लागली पॅन्थरवाल्या जनावरांच्या नादाला, आणि जनावरांच्या नादाला लागून वकील, doctor, engineer, IAS, IPS, IFS, IRS बनवून या देशाची शासनकर्ती जमात बनण्याचं सोडून दिलं आणि पॅन्थर बनवून आमची पोरं रस्त्यावर बोंबलत फिरायला लागली, आंदोलनं, मोर्चे काढीत. आंदोलनं आणि मोर्चांनी जर आपली प्रश्न सुटली असती तर बाबासाहेब आंबेडकर असं कधीच म्हणाले नसते की तुम्ही डॉक्टर, वकील, इंजिनियर बना. बाबासाहेबही म्हणाले असते तुम्ही रस्त्यावर उतरा आणि रस्त्यावरच मरा. परिस्थिती वाईट आहे. अर्धशिक्षित नेत्यांच्या, अर्धज्ञानी लोकांच्या, माणूस असताना सुद्धा पॅन्थर गर्वानं म्हणून जनावरासारखं जगणाऱ्या लोकांच्या नादी आपली लेकरं लागू देऊ नका. ही बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ नाही, ही बुद्धाची चळवळ नाही. पॅन्थर ही मुळातच बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ नाही.
ज्या आईला उद्या तिचा पोरगा वकील झालेला पाहायचा होता, तो वकील आज कायमचाच तिच्यापासून दूर गेलाय. तो फक्त तिच्यापासूनच दूर गेला नाही, तो या समाजातल्या हजारो तरुणांचा आदर्श बनवून उद्या कोर्टामध्ये जज साहेबांसोबत समोर त्याच्या समाजाची लढाई लढू शकला असता. आता तो कायमची ती लढाई लढणार नाही आहे. आज वाईट वेळ ही आलेली आहे की त्याचा खून जेलमध्ये झाला, त्याच्यासाठी आता कोर्टामध्ये लढण्यासाठी वकील शोधण्याची वेळ आली. तो वकील बनून त्याच्या समाजाला न्याय देणार होता, आज त्याच्याच खुनासाठी न्याय हवा आहे म्हणून वकील शोधण्याची वेळ त्याच्या कुटुंबावर आलेली आहे. ही वेळ अन्य कोणाच्या कुटुंबावर न येऊ. मागच्या 60 वर्षामध्ये असेच पॅन्थर म्हणून बोंबलत हिंडणारे शेकडो तरुण या चळवळीने भिकेला लावलेले आहेत. कोणाच्या घरी अन्न नाही, कोणाच्या घरी पाणी नाही, कोणाचे आई वडील उपाशी आहेत, कोणाची लेकरं घरदार संसार उद्ध्वस्त या पॅन्थर नावाच्या चळवळीने केलेला आहे. म्हणून मी नेहमीच सांगतो, आता तरी सुधरा. सोमनाथला वकील पाहता पाहता त्याच्या आईनं आज त्याला विसरून जायची वेळ आलेली आहे. असे अनंत सोमनाथ, असे अनंत सोमनाथ आमच्यामध्ये सुद्धा आहेत. त्या सगळ्याच सोमनाथांना माझं सांगणं आहे की बाबांनो, रस्त्यावरची लढाई आता सोडून द्या. गाढवांना नेता म्हणून त्यांच्या मागं फिरणं आता सोडून द्या. बाबासाहेब आंबेडकरांचा संसदीय लोकशाहीचा मार्ग तुम्ही स्वीकारा, त्यामध्येच आपलं भलं आहे. सोमनाथ आता पुन्हा येणार नाही. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून इथल्या प्रत्येक सोमनाथाला हीच विनंती आहे, बाबा तू डॉक्टर बन, वकील बन, इंजिनियर बन, IAS बन, IPS बन, IFS बन आणि या समाजाची सेवा कर. रस्त्यावर उतरून तू या समाजाची सेवा कधीच करू शकत नाही. तू रस्त्यावरच मारला जाशील. तुला खरंच या समाजाची सेवा करायचं असेल तर कार्यकारी मंडळामध्ये जा, विधिमंडळामध्ये जा, न्यायमंडळामध्ये जा. रस्त्यावर उतरून स्वतःचं आयुष्य संपून घेऊ नको. तुझं संपूर्ण कुटुंब आज उद्ध्वस्त झालंय सोमनाथ.